ಬೆಳಗಾವಿ-ವೆಂಗುರ್ಲಾ ಮಾರ್ಗದ ಹಿಂಡಲಗಾ ಹತ್ತಿರದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗಡಿಯಲ್ಲಿರುವ ಬಾಚಿಯವರೆಗಿನ ದುರಸ್ತಿ ಅಗತ್ಯವಿರುವ ರಸ್ತೆಯನ್ನ ತಕ್ಷಣವೇ ನವೀಕರಣಗೊಳಿಸಿ ಇದು ನಾಲ್ಕು ಮಾರ್ಗವಾಗಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಪಡಿಸಬೇಕು ಹಾಗೂ ಬೆಳಗಾವಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿನ ಇತರ ಬದಲಾಗಿರುವ ರಸ್ತೆಗಳನ್ನು ದುರಸ್ತಿ ಮಾಡಬೇಕು ಎಂಬ ಬೇಡಿಕೆಯನ್ನ ಮುಂದಿಟ್ಟುಕೊಂಡು ಬೆಳಗಾವಿ ತಾಲೂಕು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಏಕೀಕರಣ ಸಮಿತಿಯು ಸೋಮವಾರ ಬೆಳಗ್ಗೆ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಮುಂದಾಗಿದ್ದು, ಎರಡು ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಬೃಹತ್ ರಸ್ತೆಯನ್ನ ತಡೆ ನಿಲ್ಲಿಸಿ ಆಡಳಿತದ ಗಮನವನ್ನ ಆಕರ್ಷಿಸಿತ್ತು.
त्याप्रमाणे बेळगाव टू बाची रस्ता हा व्हायलाच पाहिजे, कारण रायचूर टू बाची हा राजमार्ग स्टेट हायवे म्हणून कर्नाटकामध्ये नोंद आहे. आणि असं असताना फक्त तुम्ही बेळगावपर्यंतच का करता, हा राहिलेला दहा बारा किलोमीटर का करत नाही, हा आमचा सवाल आहे. आता तुम्ही सामरा विमानतळाच्या दृष्टीनं त्या बाजूचा रस्ता सहा पदरी करणार आहात, ऑलरेडी तो रस्ता चार पदरी आहे, पण या बाजूला सुद्धा सावंतवाडीजवळ मोपा नावाचा नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट झालेला आहे. मग त्या विमानतळासाठी सुद्धा वाहतूक या रस्त्यानं होणार, मग हे तुम्हाला दिसत नाही का? सामरा विमानतळाची व्यवस्था करत असताना इकडच्या इंटरनॅशनल विमानतळाची व्यवस्था कोण करणार?
ಇನ್ನು ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮನೋಹರ್ ಕಿನೇಕರ್ ಅವರು ಮಾಧ್ಯಮಗಳೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡಿ, ಜನರು ನಿರಂತರವಾಗಿ ಈ ರಸ್ತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ತಿರುವುದಾದ್ರೂ ಹಿಂಡಲಗಾನಿಂದ ಬಾಚಿಯವರೆಗೆ ರಸ್ತೆ ದುರಸ್ತಿಯಾಗಿಲ್ಲ ಎಂದರು. ಇನ್ನು ನೂತನವಾಗಿ ಕೆಲ ತಿಂಗಳುಗಳ ಹಿಂದೆ ಅಕ್ಟೋಬರ್ ನಾಲ್ಕರಂದು ಪತ್ರದಲ್ಲಿ ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೆವು ಎಂದರು. ಆದರೆ ಕಳೆದ ತಿಂಗಳು ನವೆಂಬರ್ ನಾಲ್ಕರಂದು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದ್ರು. ಇಂದು ಚಕ್ಕ ಜಾಮ್ ನಡೆಸೋದಾಗಿ ಎಚ್ಚರಿಸಿದ್ರು.
ह्या रस्त्याच्या पाठीमागे तुम्ही आम्ही आहोत. हा रस्ता रिपेरी सुद्धा होत नाही. आता विविध कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की समस्या काय आहे. खरोखरच ह्या रस्त्याची इतकी वाईट समस्या झाली. फक्तच आमचा हा वेंगुर्ला रस्ता नाही, तर आमच्या पश्चिम भागातील सगळे रस्ते अशाच पद्धतीने झालेले आहेत. विकासाच्या जोरावर निवडून येऊन या ठिकाणी जर आमच्या भागाची अवस्था बघितला तर आमच्या डोळ्यामध्ये धुलफेक आहे. तुम्ही आपण सर्वजण शाणे झालो पाहिजेत. आपले या ठिकाणी घरचं प्रतिनिधित्व तुम्ही उभं केलं पाहिजेत, कारण सर्वसामान्यांच्या समस्या हे आपल्याच माणसाला कळतात, आपल्या घरातल्या समस्या आपल्या माणसाला कळतात. तसं आमच्या ह्या सीमा भागाची गत या ठिकाणी झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आमच्या संपूर्ण भागातील या तालुक्यातील जोपर्यंत रस्ते होत नाहीत ते अशा पद्धतीचे आंदोलन तुम्ही उभं करा. आज आम्ही रायचूर टू बाची या रस्त्याच्या चौपदरीकरणासाठी या ठिकाणी होतोय आणि आज दोन हजार चोवीस येते. गेली बावीस वर्ष या रस्त्याकडे या सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी.
ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಸಮಿತಿಯ ಎಲ್ಲ ಪ್ರಮುಖ ನಾಯಕರು, ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮತ್ತು ಸಾರ್ವಜನಿಕರು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ರು. ಹೀಗಾಗಿ ಈ ರಸ್ತೆ ತಡೆ ಗಮನ ಸೆಳೆಯುವಂತಾಯಿತು. ರಾಜಶೇಖರ್ ಹಿರೇಮಠ್, KNN Kannada, Belagavi.